नमस्कार मित्रांनो, मी श्रुती मधुसूदन लहाने. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष येतं नवीन उमेदी घेऊन, नवीन उत्साह घेऊन आणि या उत्साहात बहर पाडणारे दोन ऐतिहासिक दिवस. एक म्हणजे 3 जानेवारी अर्थात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि 12 जानेवारी हा तर दुग्ध शर्करा योग आहे. युवा दिन म्हणजेच स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांची देखील जयंती. खरं तर आऊसाहेबांकडे बघून मला त्यांच्या कर्तृत्वाबद्दल खरंच खूप अभिमान वाटतो. पण असं वाटतं की ही सर्व गुणसंपन्न मायमाऊली कशी दिसत असावी? ते तलवारीसारखे धारदार व चमकदार डोळे आणि त्याच डोळ्यांमध्ये ममत्वाचा अथांग सागर, ते शत्रूंसाठी कठोरवाणी असणारे ओठ, पण त्याच मुखी मायेचे बोल, ते आभाळा एवढं मोठं काळीज, ज्या पायांमध्ये शत्रूला अत्याचाराला तुडवण्याची हिंमत, त्याच पायाने रखडलेली माती पावन करायची ताकद. खरंच खूप अभिमान वाटतो मला. कधी कधी असं वाटतं की आजच्या या युगात सावित्रीबाईंनी आणि जिजामातांनी परत जन्म घ्यायला हवा. पण मग असाही डोक्यात विचार येतो, अत्याचारी आणि दूषित युगात माझ्या मायमाऊलींच्या काळजाला यातना झाल्या असत्या. खरं तर आम्हा जिजाऊंच्या लेकींनाच पुढाकार घ्यायला हवा आणि तसं घडतही आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात एक अशी स्त्री असते जी आपल्याला समजून घेते, समजावून सांगते, शाबासकी देते, वेळ पडल्यास कानही पिळते. खरं तर विधात्याने स्त्रीला घडवतानाच तिला सर्व गुण संपन्न बनवलंय. आजकाल प्रत्येक क्षेत्रात स्त्रीचा पुढाकार असतोच. मग ऑपरेशन सिंदूर सारख्या मिशनला लीड करणाऱ्या सोफिया कुरेशी किंवा वामिका सिंग असो की मग भारताला वर्ल्ड कप जिंकवून देणाऱ्या आपल्या भारतीय क्रिकेट संघाच्या महिला असो, भारताच्या इतिहासात अशा कित्येक स्त्रिया होऊन गेल्या ज्यांनी आम्हाला खूप मोठं काही करून जाण्याची प्रेरणा दिली. देवी गार्गींनी स्वतःच्या अधिकारांबद्दल विचारण्याची समज दिली. स्वतःचं बाळ पाठीवरती घेऊन रणांगणात भिडण्याची ताकद राणी लक्ष्मीबाई यांनी दिली. कमी शब्दात खूप काही करून जाण्याचं बळ आम्हाला इंदिरा गांधींनी दिलं. अनाथांची माई सिंधुताई यांना तर कुणीच विसरू शकत नाही. यांचं योगदान खरंच अविस्मरणीय आहे. आणि चार भिंतींना छेद देऊन आकाशात उंच भरारी घेऊन आम्हाला पंख दिले ते गुंजन सक्सेना यांनी. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, आजकाल स्त्रियांचं प्रत्येक क्षेत्रात योगदान आहे.
आपल्या कुटुंबाला काय हवं नको, आपल्या मुलांना बाळांना काय हवं नको ते बघून गृहिणी आपला प्रपंच सांभाळते. आपल्या 7 जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून उपास तापास जप तप ती करते, पण बऱ्याचदा तिला त्या बदल्यात सासूरवास भोगावा लागतो. आजकाल वर्तमानपत्र उघडतात स्त्रियांवरच्या अत्याचाराबद्दल कितीतरी बातम्या दिसतात आपल्याला, आणि या विरोधात जर ती आवाज उचलायला जाते तर तिचा आवाज दाबला जातो. बऱ्याचदा समाजरक्षकांकडे गेलं तेव्हा कळतं की ते समाजरक्षक नसून समाजभक्षक आहेत. आपल्या आईबाबांचं स्वप्न घेऊन डॉक्टर संपदा मुंडे ही शिकायला शहरात जाते आणि स्वतःवर झालेल्या अत्याचारामुळे आणि बलात्कारामुळे ती स्वतःला संपवते. ही खरंच खूप नैराश्याची गोष्ट आहे की जगातील सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या देशात आजही 86 बलात्कार दररोज होतात. एखाद्या चौकातल्या टपरीवरती उभं राहून स्त्रियांकडे वखवखलेल्या नजरेने पाहणारे बलात्कारी कुणाचे तरी भाऊ, वडील किंवा मुलं असतात, तरीही हे घडतं. द्वापार युगात द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्ण धावून आले होते, परंतु या कलियुगात असं होणार नाही. आणि म्हणूनच पुष्यमित्र उपाध्याय म्हणतात, छोडो मेहंदी खड्ग संभालो, छोडो मेहंदी खड्ग संभालो, खुद ही अपना चीर बचा लो, जो खुद ही लज्जाहीन पड़े हैं वो क्या लाज बचाएंगे, सुनो द्रौपदी शस्त्र उठाओ, अब गोविंद ना आएंगे. एखादी मुलगी किंवा स्त्री तिचे स्वप्न घेऊन घराबाहेर पडते तेव्हा पुरुषांची वाईट नजर तिचे पंख छाटून घेते. एखाद्या मुलीचं लग्न ठरल्यावर ती राजाराणीचे स्वप्न संसार करण्याचे स्वप्न पाहते, परंतु बऱ्याचदा तिला हुंड्यासाठी हिनवल्या जातं. स्त्रियांच्या सर्वांगीण विकासासाठी पुरुषांची देखील खूप मोठी भूमिका असते आणि बहुसंख्य पुरुष ती भूमिका निभावतात सुद्धा. उदाहरणार्थ महात्मा ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाईच्या प्रत्येक कार्यात त्यांना पाठबळ दिलं. महर्षी धोंडू केशव कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या काळात डॉक्टर शरदचंद्रजी पवार आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, त्यांनी महाराष्ट्रात महिला धोरण आखलं, स्त्रियांना 33% आरक्षण सैन्य दलात मिळवून दिलं. स्त्री पुरुष ही संसाररूपी रथाची दोन चक्र असतात आणि ती समान गतीने चालायला हवी. स्त्री खरं तर इतकी सुकोमल, इतकी हळवी आहे की ती बऱ्याचदा स्वतःपेक्षा जास्त भरोसा आपल्या प्रियकरावर ठेवते आणि म्हणूनच ती अफताबची श्रद्धा होते. एक आई आपल्या बाळाला जन्म देताना जितक्या कळा सोसते त्या सगळ्या कळा ती तिच्या बाळाचा चेहरा बघून विसरते. स्त्री ही हळवी तर आहेच, त्याबरोबर ती भोळी देखील आहे. स्त्रियांच्या याच भोळेपणाचा फायदा समाजातील घटक बरेचदा घेताना दिसतात.
स्त्रियांच्या या अवस्थेबद्दल भरपूर साहित्यिकांनी खूप छान छान लिहून ठेवलं आहे, पण त्यातील मला भावलेली सौ माधुरी चव्हाण जोशी यांची एक गझल करते थोडी स्वप्नगोळा. तर माझ्यासारख्या अनेक युवतींना सावध करताना माधुरीजी म्हणतात, करते थोडी स्वप्ने गोळा, स्वप्नांचे वय कायम 16. करते थोडी स्वप्ने गोळा, स्वप्नांचे वय कायम 16. वयात येता गहाण पडतो झाडांवरचा का हिंदोळा. वयात येता गहाण पडतो झाडांवरचा का हिंदोळा. सखे जरी तो सती पार्वती, हरेक शंकर नसतो भोळा. मुके पाखरू फडफडणारे अन मायेचा काना डोळा. मुके पाखरू फडफडणारे अन मायेचा काना डोळा. बैलांनाही मालक म्हणतो करू साजरा यंदा पोळा. उरी वेदना मना मनाची वजन सुखाचे तोळा तोळा. उरी वेदना मना मनाची वजन सुखाचे तोळा तोळा. तू घुसमटते गळ्यात घालून अंधरुढींचा जडवेटोळा. नजरेने तो चिरडू पाहतो तुला, नजरेने तो चिरडू पाहतो तुला, जसा तो पाला पाचोळा. उघडा आता तू स्वतःचा आपुल्या भाळावरचा तिसरा डोळा. उघडा आता तू स्वतःचा आपल्या भाळावरचा तिसरा डोळा. करते थोडी स्वप्न गोळा, स्वप्नांचे वय कायम 16. धन्यवाद. आणि हो, ही गझल गझल नवाज भीमराव पांचाळे यांच्या आवाजात नक्की ऐका. जय जिजाऊ, जय सावित्री.